रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमेत आम्ही कलम चौफुली इथं आज थांबलो आहे श्री गावलीनाथ आश्रममध्ये. पण इथं भरूचला आमच्या तळवाडे गावाचे साहेबराव जयराम जाधव यांचे चिरंजीव, नाव काय भाऊ? राहुल जाधव. हे इथं भरूचला राहतात. त्यांचं कुटुंबच इथं पहिल्यापासून इथं होतं, ते पण इथं नोकरीला होतं आणि त्यांचं मुलं इथं राहत त्यांना. हां, आणि एक सुनील जाधव, या दोघा भावंडांनी यांनी इथं आम्हाला स्वयंपाक करून इथं म्हणजे डबा घेऊन आलेत आणि इथं जेवणासाठी वनभोजन आम्ही या आश्रमात थांबलो. आश्रमचे हे बी मालक आहेत ना, हे सेवक हे, ये बहुत खिलाड़ी है, बहुत अच्छे है. इसने बोला तुम्हारे मेहमान आए तो हम भी उनके साथ खाएंगे. मग तो चलो खाएंगे. इनने भी बाजरी की भाकर और उड़द की दाल की थी, बहुत अच्छी थी. आणि तिथेही जेवण झालं सासपास. आणि मग असा हा आमचा आता परिवार आहे. बघा, ते वाढत आहेत आता. हा त्यांचा मुलगा, वडील ना तू? हा लहान एक वडील, असं दोन आहेत. आता पंक्तीला मंडळी बसलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे त्यांचे साहेबरावचे नातू आहे आणि अहो जाधवच वाडी राहीना. नर्मदे हर. त्यासनाच भाऊ बंद वाडी राहीना तवाडे ना. हा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. आप नहीं बैठते ऊपर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे वाढून राहिले बघा. रामकृष्ण. नर्मदे हर म्हणा ना. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. या मग मंडळी, अगदी वनभोजन सारखं आहे. परिक्रमेत या. मैया कुठं कुठं काय काय कशी जीव खाऊ घालते मैया. आणि पहिले प्रश्न काय विचारता, तुमचं राहण्याचं आणि खाण्याचं कसं काय होतं? अरे तुम्ही या मैयामध्ये, मैयाची परिक्रमाला या. काय सांगावं, आता मला पळी पळी गावठी तूप वाढत होते. क्या भैया, घी कितना वाढते थे? घी भी बहुत लाते थे ना, पली पली घी देते थे. हाँ, आओ चला मग. हं? चला बसा. रामकृष्ण. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग बसू का मंडळी? या. हे बघा कसं, हे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.